सुभाष देसाई यांचे निधन भाट नागनूर तालुका निपाणी येथील मराठा समाजातील प्रतिष्ठित नागरिक सुभाष गणपती देसाई वय पंचायशी यांचे शुक्रवार तारीख बारा रोजी निधन झाले त्यांच्या पश्चात मुले सुना मुली नातवंडे भाऊ परिवार आहे येथील विशाल देसाई यांचे वडील होते रक्षा विसर्जन रविवार तारीख चौदा रोजी सकाळी नऊ वाजता आहे महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर मुख्य बस स्टँड कोगनोळी आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी बांगड्या कॉस्मॅटिक लहान मुलांची खेळणी भेटवस्तू बॅग पर्स मिळेल संपर्क संतोष चौगुले किर्लोस्कर न्यू गणेश बेकरी समोर बस स्टँड कोगनोळी एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा एकवेळ अवश्य भेट द्या